आमच्या आजोबांनी स्वप्न बघितलं होतं.
बर.
आता आमचं स्वप्न आम्ही आमच्या नातवापर्यंत घेऊन गेलो आणि ते आमचे आजोबा.
म्हणजे तुमचे आजोबा? आणि तुमच्या आजोबाचं स्वप्न तुम्ही नातू, तुम्ही नातू ना?
वडील. आम्ही नातू.
आणि हे तुमचे नातू. अरे वा, फार फार शुभेच्छा, हॅपी जर्नी तुम्हाला. नमस्कार. बीड अहिल्यानगर या रेल्वे मार्गाचा शुभारंभ, म्हणजे रेल्वे आज धावते, 5 तास लागणार आहेत. सध्या डिझेलवर धावणार आहे ही रेल्वे. ते तिचं पूर्णतः विजेचं काम झाल्यानंतर मात्र ही रेल्वे काही म्हणजे वेग जास्त होईल आणि लवकर पोहोचेल. सध्या ही डिझेलवर धावणारी रेल्वे 5 तास अंतर लागणार आहे बीड ते अहिल्यानगर हे अंतर काढण्यासाठी. त्यामुळे ह्या रेल्वेचे आपण आज पूर्णतः डेकोरेशन आणि हा उत्साह बीड आमचे मित्र, आमचे लहान बंधू कृष्णा भैया आणि आम्ही सोबत आलेलो आहे आणि रेल्वेचा या प्रवासाचा आम्ही आनंद घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सगळे बीडकर कसे आनंदी आहेत, अगदी आनंदी आहेत, कारण हे स्वप्न हजारो बीडकरांचं, लाखो बीडकरांचं होतं आणि कैक वर्षांपासूनचं होतं. हे बघा, माता भगिनी पण फोटो काढण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. फोटो काढण्यासाठी माता भगिनींची झुंबड उडाली आहे आणि गावखेड्यातून बांधव या ठिकाणी या रेल्वेच्या पटरीच्या बाजूला इथं सभा चालू आहे मुख्यमंत्र्याची आणि मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार, अशा सर्व प्रकारचे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. रेल्वेचं डेकोरेशन बघू शकताय, फार सुंदर केलेलं आहे आणि या ठिकाणी जी गर्दी दिसते ती म्हणजे उत्साही गर्दी आहे. हे बघण्यासाठी इथं आलेले जे कोणी प्रवास करतील ते खरंच भाग्यशाली असतील की पहिल्या रेल्वेच्या प्रवासामध्ये त्यांचं या ठिकाणी तिकीट असेल. तर या ठिकाणी अहिल्यानगर ते बीड आणि 10 डबे आहेत, 10 डबे आहेत. त्या आपल्याला ट्रेन मॅनेजरने जे सांगितलं की 10 डबे आहेत आणि संपूर्ण या नंतर डबे पण वाढणार आहेत. ए, कुठं चालला बाळा तू? कुठं चालला? नगरला. नगरला, बरं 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 बरं. काका कुठले आहेत तुम्ही?
आम्ही बीडचेच आहे.
नगरला चालले का?
नगरला चाललो.
म्हणजे तिकीट काढलंय?
हो, तिकीट.
मला दाखवताय का?
हो.
मला दाखवताय? खरं तर बघा, हे काय नाव काका तुमचं?
सोहनलाल चरखा.
चरखा साहेब, किती वर्ष झालं आपण वाट बघतोय?
जवळपास 70-75.
<laughs> स्वतंत्र झाल्यापासून. हे बघा, हे पहिलं तिकीट आहे. खरं तर ह्या आपल्या चॅनलवरून हे प्रदर्शित होणारं हे बीडमधलं पहिलं तिकीट असेल. आणि चरखा काका येतं. चरखा काका, मूळचे कुठले तुम्ही?
जवळा.
जवळा, हां, माळच जवळ्याचे. तर चरखा काका आहेत या ठिकाणी आणि इथं तवानी साहेब पण आहेत.
टवानी. शिवनारायण टवानी, दयानंद मशनरी.
हे सगळे. आणि हे कोण आहेत?
काय नाव तुझं बाळा?
सक्षम.
सक्षम. तुझं?
संयम.
आ?
संयम.
थय्यब.
संयम.
संयम. वा वा वा. हे छोटाली मुलं. आता किती तिकिटाचा दर आहे काका?
तिकीट नगरचं 40 रुपये, हे रायमोपर्यंत.
रायमाव 10 रुपये.
रायमोकडून वापस.
अरे वा वा, म्हणजे ह्या सुवर्ण क्षणाचा तुम्ही साक्षीदार होण्यासाठी या रेल्वेचा प्रवास करतात. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
आमच्या आजोबांनी स्वप्न बघितलं होतं.
बर.
आता आमचं स्वप्न आम्ही आमच्या नातवापर्यंत घेऊन गेलो आणि ते आमचे आजोबा.
म्हणजे तुमचे आजोबा? आणि तुमच्या आजोबाचं स्वप्न तुम्ही नातू, तुम्ही नातू ना?
वडील. आम्ही नातू.
आणि हे तुमचे नातू. अरे वा, फार फार शुभेच्छा. हॅपी जर्नी तुम्हाला. सक्षम आणि काय संयम काका, फार फार शुभेच्छा. तनवानी काका, केकान काका, शुभेच्छा खूप खूप. चांगला प्रवास करा आणि लवकर या.
कोणतं आहे?
बाय.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा संघर्ष किती जुना आहे. एक आजोबा त्यांच्या नातवाला आणलं आणि ते सांगत आहेत की आमच्या आजोबांनी बघितलेलं स्वप्न आहे, म्हणजे भरपूर जुनं असं स्वप्न आहे. तर बघू शकतो इकडं रेल्वे पोलीस पण आहे, रेल्वे पोलीस, महाराष्ट्र पोलीस आणि इकडं सर्व प्रवासी आता बसलेले आहेत आणि कुणी रायमावचं तिकीट काढलं आहे, कुणी पुढच्या स्टेशनचं तिकीट काढलं आहे, पण या रेल्वेच्या प्रवासामध्ये साक्षीदार होण्यासाठी ही मंडळी आलेली आहे. या ठिकाणीच वाट बघावी लागणार आहे आपल्याला रेल्वेसाठी. आणि हे सर्व रेल्वे स्टेशनचा परिसर आहे. खूप दिवसापासून हे असं नाव बघण्यासाठी बीडकर आसुसलेले होते आणि तो क्षण आज आलेला आहे. बघू शकता इकडं गजबजलेलं बीड. या ठिकाणी संपूर्ण गावखेड्यातून माता भगिनी, वयोवृद्ध, त्याचप्रमाणे तरुण मुलं सगळे रेल्वेचा हा प्रवास अनुभवण्यासाठी किंवा बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आता ती रेल्वेची सूचना लवकरच आपल्याला कळेल आणि रेल्वे हलेल.